एक कारणं मी आता जसं आपल्याला सांगितलं तशी PN साहेब जोपर्यंत होते, आमचा PN साहेबांचा जो गट आहे, PN साहेबांचे जे काही कार्यकर्ते आहेत यांना कुठल्याही प्रकारची कधी काय अडचण भासली नाही. खरं PN साहेबांचं आकस्मिक निधन झाल्यामुळं आणि त्यानंतर जी काही विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि आमचा पराभव झाला, त्यानंतर जे काही आमच्या कार्यकर्त्यांना अडचणी व्हायला लागल्यात आणि जी कुचंबना व्हायला लागल्या त्याच्यामुळं कुठेतरी आपण पक्ष बदलण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे असं कार्यकर्त्यांकडून आलं.
इकडं इकडच्या कॅमेऱ्याकडे
गेली 5-6 महिने ही चर्चा चालू होती आणि त्यातूनच नेमकं अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला बोलवून घेऊन पक्षामध्ये त्यांच्या प्रवेश करण्यासाठी आमंत्रित केलं आणि एकंदरीत
इकडे इकडे पण बघा या कॅमेऱ्यात. चल.
ते अजितदादांशी बोलणं झाल्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. जवळजवळ 15-20 दिवस झाले पूर्ण मतदारसंघात आम्ही बैठका घेतल्या आणि त्या बैठकीनंतर सगळ्यांची ह्या गोष्टीला सहमती आणि आग्रह असल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला.
खरं तर
सतेज पाटील यांनी देखील तुम्हाला खूप विनंती केली होती, थांबवण्याचा प्रयत्न केला होता. काय नेमकी चर्चा त्यांच्याकडून झाली होती का? काय नेमकं तुम्हाला थांबवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला?
त्यांचा मला फोन आला होता आणि मी आणि माझे बंधू त्यांना भेटायला गेलो होतो. त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही असा काही निर्णय घेऊ नका, खरं आमच्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, काय अडचणी व्हायला लागल्यात आणि आम्हाला पक्षांतर करावं लागतोय असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यानंतर मी त्यांना हेही बोलून आलो होतो की आमच्या कार्यकर्त्यांवर मी चर्चा करायला लागलो आहे, त्यांचं काय मत पडते त्याच्यावरच आम्हाला निर्णय आमचा घ्यावा लागणार. आणि गेली 15-20 दिवस जी काय चर्चा झाली त्यानंतर आम्ही ह्या निर्णयावरती आता आलो.
नाही, पण PN साहेबांना देखील अनेकदा पराभवाला सामोरं जावं लागलं, मात्र त्यांनी कधी काँग्रेसची तडजोड केली नाही. खरं तर काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून देशभर त्यांची ओळख होती. असं असताना वर्षभर त्यांना जाऊन नुकतेच झालेले आहेत. असं असताना तुम्ही पक्ष बदलाचा निर्णय घेणं म्हणजे फक्त पराभव झाला म्हणून हा निर्णय घेणं योग्य वाटतं का?
नाही, फक्त पराभव झाला म्हणून हा निर्णय आम्ही घेतच नाही आहे. आमच्या कार्यकर्त्यांमधूनच हा खरं तर आग्रह चालू झाला आणि PN साहेबांनी त्यांचं जे काय राजकारण केलं ते राजकारण हे कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच होतं आणि जी काही निष्ठा PN साहेबांच्यावरती आमची कार्यकर्त्यांची होती ती PN साहेबांवरती होती. काँग्रेसवरती निष्ठा ही PN साहेबांची राहिली, तर आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांची निष्ठा ही PN साहेबांवरतीच होती आणि त्याच कार्यकर्त्यांकडून ज्यावेळी हा आग्रह व्हायला लागला त्यावेळी हा निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पडलो.
यापुढे आता
पीएन साहेब असताना देखील कार्यकर्त्यांनी अनेक वेळा म्हटले की आपण काँग्रेस सोडूया आणि दुसऱ्या पक्षामध्ये जाऊया, आपल्याला मंत्री होता येईल किंवा अनेक संधी त्यांना मिळाल्या असत्या, पण काँग्रेस सोडलं नाही. त्यांनी उलट कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं. यामध्ये मग कुठेतरी आपण कमी पडला काय की कार्यकर्त्यांना समजावून सांगण्यामध्ये?
PN साहेब जोपर्यंत असायचे त्यावेळी कार्यकर्त्यांना कधी PN साहेब विधानसभेला पराभूत झाले किंवा निवडून आले या गोष्टीचा कधी फरकच पडला नव्हता, कारण का साहेबांची काम करायची पद्धत वेगळी होती, त्यावेळीचं राजकारण वेगळं होतं, राजकारणाची समीकरणं वेगळी होती.
आता कार्यकर्त्यांकडून आम्हाला असं सांगण्यात येते की बदलत्या काळानं आपणही बदलायला पाहिजे. जर कार्यकर्त्यांची कामं होत नसली तर आपण त्या पक्षामध्ये राहून काय करणार आहे, अशा प्रकारची ज्यावेळी चर्चा व्हायला लागली त्यावेळी आम्हाला या निर्णयावर यावं लागलं.
तुम्ही महायुतीमध्ये असणार आहे आणि महायुतीमध्ये तुम्हाला तुमच्या पारंपरिक विरोधकांना जुळवून घेऊन पुढच्या निवडणुका किंवा पुढचं घोडदौड करावी लागणार आहे. कशा पद्धतीने मग हे जुळवून घेणार?
आम्ही ज्या काही निवडणुका असतील ते जरी आम्ही राष्ट्रवादीमध्ये उद्या प्रवेश करत असलो तरी PN Patil गट म्हणूनच आम्ही निवडणुका लढवणार आहे, अशा पद्धतीचं आम्ही अजितदादा पवार साहेबांना सांगून आलो.
PN पाटलांचा एक मोठा गट आता राष्ट्रवादीत जातोय, तर ती राष्ट्रवादीसाठी देखील खूप मोठं त्या ठिकाणी या सगळ्याकडे बघितलं जातं. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्हाला कुठली ऑफर किंवा काही शब्द दिला गेलाय का राष्ट्रवादीकडून, त्या संदर्भात हा निर्णय झाला?
नाही, कसं आहे, माझ्या वडिलांनी 40-45 वर्ष जे काही राजकारण केलं त्यामुळे त्यामध्ये त्यांनी कधी काँग्रेस पक्षाकडून कुठलीही अपेक्षा केली नाही आणि त्याच पद्धतीनं आम्ही आज ज्यावेळी पक्षांतर करतोय अजितदादांकडं आम्ही कुठल्या अपेक्षेनं जात नाही आहे. माझी एवढीच त्यांना अपेक्षा राहिली आहे आणि सांगितले मी त्यांना क्लिअरली की आमचे जे काही कार्यकर्ते आहेत ज्याप्रमाणे PN साहेबांनी त्यांची कामं करत राहिले त्या पद्धतीनंच मला त्यांची कामं करत राहायला पाहिजे आणि त्यासाठी आपलं बळ मला लागणार आहे.
काँग्रेसमध्ये तुमची घुसमट कुठेतरी होत होती, तुम्हाला वरती येऊ दिलं जात नव्हतं, अशा प्रकारची काय भूमिका झाली होती का तुमच्या माध्यमातून?
नाही, तसं काहीच
खरं तर आता तोंडावर कुठलीही निवडणूक नाही, विधानसभा नाही किंवा विधान परिषद नाही किंवा कुठलीही निवडणूक नाही. सत्तेमध्ये आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांची कामं होतात का नाही हे आता सगळे जग जाहीर आहे. आता तुम्ही परत सत्तेमध्ये गेला, सत्तेमध्ये गेल्यानंतर तुमच्या कार्यकर्त्यांची आता कामं होतील असं वाटतं का? आणि तुम्ही करवीर विधानसभा मतदारसंघावरचा क्लेम सोडलेला आहे का? कारण त्या ठिकाणी ऑलरेडी महायुतीचे आमदार विद्यमान आमदार आहेत.
नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये 2029ची विधानसभा निवडणूक ही मी लढवणारच आहे आणि अशा पद्धतीने मी अजितदादांशी बोलणंही केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही त्या गोष्टीची काही काळजी करू नका, तुमच्या कार्यकर्त्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही.
पण ऐनवेळी जर युती धर्म पाळण्याबाबत वरिष्ठांकडून संकेत आले तर मग काय भूमिका असेल? विधानसभा निवडणूक
ते त्या त्यावेळी आम्ही निर्णय घेऊ, कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ.
पण महाविकास आघाडी म्हणून तुम्ही गेल्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवली आणि महायुतीच्या विरोधात प्रचार केला आणि आता त्याच महायुतीसोबत तुम्ही जाताय, काय नेमकं झालं?
आता कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच आम्ही हा निर्णय घेतला आहे.
नाही. एक दुसरा प्रश्न, एका बाजूला वोट चोरीच्या संदर्भात राहुल गांधी असतील, काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडी, इंडिया आघाडी ह्या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाताना दिसते. तुम्ही महाविकास आघाडी म्हणूनच ती निवडणूक लढवली होती. तुम्हाला तसं वाटतं का तुमच्या मतदारसंघामध्ये तसं काही झालं होतं किंवा त्या भूमिकेबद्दल मग काय वाटतं तुम्हाला?
त्याचा निकाल येईल
नाही
कारण तुमचा जो गॅप जो होता तो राज्यभर गाजला, कारण अगदी कमी गॅपमध्ये तो झाला होता.
त्यावेळी निर्णय घेऊया.
फेरमतमोजणी करायची.
आता त्याच्या बाबतीत मी पण कोर्टामध्ये गेलेलोच आहे, ती प्रोसेस चालूही आहे. आम्ही कुठं त्याच्यामध्ये माघार घेतलेलीच नाही आहे.
आज तुम्ही राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश त्या ठिकाणी करणार आहात, मात्र जी PN Patil साहेबांनी जी परंपरा राखली होती ती परंपरा आज कुठंतरी तुम्ही देखील पूर्ण करताना पाहायला मिळाला.
मला आता प्रश्न रिपीट व्हायला लागले तेच तेच. परत परत प्रश्न यायला लागला.
आज राजीव गांधी यांची जयंती साजरी केली, दौड जी आहे ती पार पडली नाही, मात्र जयंती आज तुमच्याकडून साजरी केली.
नाही, निश्चितच ज्या पद्धतीनं आमच्या नेत्यांनी गेली 33 वर्ष हा कार्यक्रम केला त्या पद्धतीनं आजही आम्ही तिथं राजीव गांधींची जयंती पार पाडली. आणि जो दौडचा कार्यक्रम आहे किंवा जो आम्ही 20 ऑगस्टला कार्यक्रम घेत होतो तो कार्यक्रम आम्ही आता इथून पुढं 6 जानेवारीला PN साहेबांच्या जयंती दिवशी आम्ही घेणार.
शेवटचा प्रश्न, जो पक्षप्रवेश होणार आहे, किती लोक तुमच्यासोबत पक्षप्रवेश करणार आहेत, कुठं हा कार्यक्रम होईल आणि काय त्या संदर्भातलं नियोजन कसं केलं?
यापुढच्या काळात कायमच.
सर आणि कोण प्रवेश करणार आहे त्या गटातून?
काय नाही, PN Patil.
नाही, आमचा PN Patil गट हा आमचे सगळेच कार्यकर्ते, PN साहेबांना मानणारे जेवढी काही लोक आहेत ती सगळीच कार्यकर्ते त्या दिवशी सडोलीमध्ये प्रवेश करणार आहेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.